नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपली पहिलीच व्हिडिओ आहे. तर आज आहे संडे. प्रथमतः तुम्हाला माझी ओळख करून दाखवतो. माझं नाव आहे महेंद्र शिगवण, गाव चिंचघर, मंडणगडमध्ये, रत्नागिरी जिल्हा. तर आम्ही राहतो पनवेलमध्ये, नवी मुंबईला. मित्रांनो, तुम्हाला ओळख ह्याच्यासाठी करून दाखवली कारण आपला पहिलाच ब्लॉग आहे. तर आता आपण बनवणार आहोत, आज संडे असल्यामुळे सकाळच्या नाश्त्याला घावणे बनवणार आहोत. तर कोकणी पद्धतीत त्यांना घावण वगैरे असे बोलतात. तर बघूया आपण घरच्या घरी सकाळचा नाश्त्याचा प्रोग्राम कसा होतोय आपला घावणे बनवायचा. तर इकडे आहे देवा, तुझं नाव काय?
देवांश.
देवांश. इकडे देवा आहे. तर चला तर मित्रांनो, जाऊया किचनमध्ये आणि बघूया कसे घावणे बनवतो आपण. चला तर मंडळी, आता आलो आहे किचनमध्ये. हे आहे घावण्याचं पीठ, हे गावावरून आलं होतं. गावाला जातेवरती दळतात ते, त्याच्यामुळे घावणे चांगले येतात. तर त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया, ते मिक्स करून घेऊ. आणि गावाला मंडळी त्याच्यावरती कावीळ असते, कावीळवरती चांगले येतात. आपल्याकडे कावीळ नाही आहे, तर आपण तव्यावरती करणार आहोत, पॅनवरती. बघूया कशा प्रकारे होत आहेत. पाणी टाकून मिक्स करून घेऊया आधी. आणि इकडे देवाची पण एक्साइटमेंट वाढलेली आहे, तो इकडे बघायला आलेला आहे घावणे कसे बनतात ते. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया अंदाजाप्रमाणे, चवीप्रमाणे सॉरी. तर आपण ह्या तव्यामध्ये बनवणार आहोत, बघूया कसे होतात. थोडंसं पातळ करून घ्यायचं पीठ. तर इकडे तवा ठेवलेला आहे, गॅस पेटवलेला आहे मित्रांनो. आता तेल लावायला काय घेतलं? बटाटा. तेल लावायला बटाटा घेतलेला आहे. इकडे नवीन आचारी आहे, पहिलीच व्हिडिओ बनवतोय म्हणून त्याला खूप हे झालंय, त्याला व्हिडिओ मध्ये यायचं आहे. लाव तेल लाव.
बघा मित्रांनो, बघूया कसे घावणे बनतात ते. सकाळ सकाळ नाश्त्याचा बेत आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. गरम झाला की नाही?
नाही झाले अजून.
बघा, मस्त आवाज आलेला आहे, बघू शकता मित्रांनो. आता याच्यावरती ठेवायचे झाकण. झाकण ठेव. कसा झाला गोटू तिथं डोसा? डोसा, तो डोसा बोलतो याला. पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे मित्रांनो वरती. त्यानंतर पलटी मारू. बरं, तिकडे बघा आपला गुलाबाचं झाड खिडकीमध्ये ठेवलेलं आहे. मस्त एक फूल आलाय त्याच्यावरती. हा आणला तेव्हा एवढा होता छोटा, भरपूर मोठा झालाय. पुढे काय बनवतोय आपण?
घावना.
घावना की डोसा?
घावना.
अच्छा, थोडा वेळाने मित्रांनो झाकण काढू. झाकण काढूया. साईडला ये, तू भाजशील. पलटी मारू. बघा मित्रांनो, व्यवस्थित गावचं पीठ असल्यामुळे कसं चांगले घावणे येतात, कारण ते जात्यावरती हे केलेलं असतं, दळलेलं असतं. थोडंसं त्याला भराडच पीठ लागतो. बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त आपला घावना आलेला आहे पहिलाच. हे कोण खाणार आहे?
मी.
<laughs> बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपला पहिला घावना तयार झालेला आहे आणि तो आता भेटणार आहे देवाला. कोण खाणार आहे तो?
मी
त्याला देऊया. आता बाकीचे घावणे सोडून घेऊया.
मी
मित्रांनो, तुम्ही कशा पद्धतीने घावणे करता आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात.
साईडला.
या पिठामध्ये थोडंसं मेथीचं पीठ घ्यायचं, थोडीशी चव वेगळी लागते, कडवट कडवट. मित्रांनो, हा आवाज आहे ना तो एकदम भारी येतो, चर्र असा. आणि प्रत्येक वेळी असं पीठ ढवळूनच घ्यायचं, कारण ते पीठ खाली बसतं, तर सोडताना पहिल्यांदा पीठ ढवळून घ्यायचं असतं.
काय करतोय?
असं झालं की वरती झाकण मारून ठेवायचं पाच मिनिटं. झाकण ठेव वरती.
आपण
आपल्याला चहा सोबत खायचं आहे, कोरी चहा. कॉम्बिनेशन खूप भारी असतं घावणे आणि कोरी चहा. सेकंड घावना झालाय.
आपण हा
हा हा पप्पाचा, हा पप्पा खाणार, हे नंतर राहणार तर मम्मा खाणार. इकडे बघू शकता देवाने नाश्ता करायला सुरुवात केलेली आहे. काय खातो रे? अंडा. अंडा आणि घावना, सकाळचा नाश्ता त्याचा. तिघांना तीन बनवायचे आहेत ना. सोडताना म्हणजे साईडने सोडायचं असतं. ते जाळीदार असे घावणे तयार होतात.
अजून थोडासा उरला आहे, एक छोटासा होईल त्याच्यात. काय करतोय हे?
दाखवा इकडं. चहा ठेवलेली आहे.
इकडे बघा, कोरी चहा, गवती पात टाकून आणि घावणे. सकाळचा नाश्ता आहे आपला. मित्रांनो, संडे असल्यामुळे घेतलेली आहे मच्छी. माकली सुकी बनवायची आहे आणि कोलंबीचा कोलंबी फ्राय करायची आहे. संडेचा बेत आहे चांगला. चहाला पण मस्त उकळी आलेली आहे. गवती चहाची एक गवती पातीची चहा आहे, ती पण गावावरूनच आणलेली गवती पात. हा हे बघा, आपले अशा प्रकारे घावणे रेडी झालेले आहेत. चहा झाली की आपण नाश्ता करायला बसू. हे बघा मंडळी, मस्तपैकी नाश्ता तयार झालेला आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. मंडळी, या सर्वांनी नाश्ता करायला. आम्ही आता बसले नाश्ता करायला. बघूया कसे झाले घावणे आणि चहा. इकडे तुम्ही बघू शकता. चला तर तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीनच असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, बाय बाय.
Bye bye.